पुष्पा सिनेमाचा स्टार अल्लू अर्जुनला पोलिसांनी अटक केली. या अटकेनंतर अल्लू अर्जुनच्या चाहत्यांना मोठा धक्काच बसलाय. नेमकी अल्लू अर्जुनला अटक का करण्यात आली, पुष्पा सिनेमाशी त्याचं काय कनेक्शन आहे, तेच आता सविस्तर या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अल्लू अर्जुनचा पुष्पा 2 चित्रपट अख्ख्या देशभरात धुमाकूळ घालतोय. गेल्या 3 वर्षांपासून चाहते या चित्रपटाची आतुरतेनं वाट पाहत होते. साहजिकच चित्रपट रिलीज झाल्यावर लोकांनी एकच गर्दी केली. प्रीमियर शोबद्दल तर न बोललेलंच बरं. चित्रपट रिलीज होण्याच्या काही तासांपूर्वीच तो पाहायला मिळेल म्हणून थिएटर बाहेर लोकांचा अक्षरशः महापूर उसळला. असाच एक महापूर हैदराबादच्या संध्या 70 mm थिएटरवर उसळला. या थिएटरला 4 डिसेंबरला पुष्पाचा प्रीमियर शो होता. हजारो चाहते पुष्पा 2चा फर्स्ट शो पाहायला गर्दी तुडवत जमले होते. याच गर्दीत दिलसुख नगरवरून आलेलं एक कुटुंबही सामील होतं. या कुटुंबात 39 वर्षांच्या रेवती, त्यांचे पती भास्कर, त्यांचा 9 वर्षांचा मुलगा श्रीतेज आणि 7 वर्षांची लेक सानवी होती. अल्लू अर्जुनचे प्रचंड फॅन्स असणाऱ्या त्या लेकरांनी आपल्या आईवडिलांजवळ पुष्पा 2 चित्रपट प्रीमियरलाच पाहण्याचा हट्ट केला. म्हणून गर्दी तुडवत त्यांचे आई-वडील त्यांना घेऊन आले खरे, पण हीच गर्दी त्यांचा काळ ठरणार आहे याची पुसटशीही कल्पना त्या कुटुंबाला नव्हती. अशातच प्रीमियर शोला खुद्द अल्लू अर्जुनने हजेरी लावली. कुठलीही पूर्वकल्पना न देता अल्लू अर्जुन थेट संध्या 70 mm थिएटर बाहेर पोचला. हीच बातमी हैदराबादेत वाऱ्यासारखी पसरली. आपण ज्याला मोठ्या स्क्रीनवर पाहायला जातोय तोच खुद्द आपल्या भेटीला येतोय म्हणून लोक अक्षरशः चौताळलीत. अल्लू अर्जुनच्या दिशेनं प्रचंड गर्दी धावत गेली. लोकांचे लोंढेच्या लोंढे धक्काबुक्की आणि चेंगराचेंगरी करत अल्लू अर्जुनच्या दिशेनं धावत होते. संध्या 70 mm थिएटर बाहेर थेट चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज सुरू केला. पोलिसांचा मार बचावण्यासाठी गर्दी अजूनच हिंसक बनली. लोक जमिनीवर पडलेल्या इतर लोकांवर पाय ठेवून धावू लागली.
याच चेंगराचेंगरीत रेवती आणि तिचा 9 वर्षांचा श्रीतेज अडकला. लोक त्या माय लेकरांना चिरडून धावत पळत होती. लोकांच्या लाथांनी ते माय लेकरू प्रचंड जखमी झालं. दुसरीकडे भास्कर आपल्या 7 वर्षांच्या लेकीला सांभाळत गर्दीतच आपल्या बायको मुलांना शोधत होता. पण रेवती आणि श्रीतेज खाली जमिनीवर अर्धमेल्या अवस्थेत पडून मृत्यूशी झुंज देत होते. काही लोकांचं लक्ष त्या मायलेकीवर गेलं. लोकांनी त्यांना तातडीनं CPR दिला, पण तोपर्यंत पुलावरून बरंच पाणी वाहून गेलं होतं. रेवती आणि श्रीतेजला विद्यानगरच्या दुर्गाबाई देशमुख रुग्णालयात दाखल करण्यात आलं खरं, पण डॉक्टरांनी रेवतीला थेट मृत घोषित केलं, तर श्रीतेजला गंभीर दुखापत झाल्याचं सांगण्यात आलं. दुसरीकडे लोकांना भेट द्यायला आलेला अल्लू अर्जुन गर्दीत अडकला होता. लोकांनी त्यालाही घेराव घातला. शेवटी अल्लू अर्जुन आपल्या गाडीच्या सनरूफमधून बाहेर आला. त्याने लोकांना वाट मोकळी करून देण्याची विनंती केली, तेव्हा कुठे लोकांनी त्याला वाट मोकळी करून दिली. पण या सगळ्या राड्यात 2 लेकरांची माय कायमची दगावली. एक 9 वर्षांचं कवळं लेकरू गंभीर जखमी झालं. या घटनेवरून पुष्पा 2च्या टीमवर प्रचंड टीका होते. अल्लू अर्जुन कोणतीही पूर्वसूचना न देता तिथं पोहोचला म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करत अखेर त्याला अटक करण्यात आली आहे. हैदराबादमधून अल्लू अर्जुनला पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. अल्लू अर्जुनला झालेल्या अटकेच्या कारवाईवर तुम्हाला काय वाटतं? ही कारवाई योग्य आहे का, की मग अल्लू अर्जुनला यातून अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय? तुमचं मत कमेंट करायला विसरू नका.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.